Maharashtra T V.
चव्वेचाळीस जमातीपैकी त्या सर्वांचं मी ऋणी आहे. आणि ते ऋण एवढ्यासाठी आहे की बरं झालं हे लबाडे आपल्यामुळे आल्यामुळं आपण एकत्र आलो. टाळ्या वाजत नाहीत, ऊन आहे, पण एकदा कणखराव आपण उन्हातानामधलेच आहो. इकडे जरा कमी वाटतात का? जरा दोन्ही हात वर करून एकदा टाळी वाजवावी, आनंद वाटतो. जरी जेवलो नसेल आपल्याला, नाही तर दोन दोन दिवस कोण जेवायला देत होतो रानावनानी, तीन तीन दिवस. जेव्हा एखादं पाखरू मारावं, जेव्हा त्याला मीठ नसावं, जेव्हा ती भाजून खावावं, तेव्हा त्याला आदिवासी म्हणतात. नाहीतर आमच्या ज्यांना आदिवासी व्हायचंय त्यांना आमच्या पोटून पैदा व्हावं आणि आरक्षण सगळंच घ्यावं. अरे कोणी म्हणतं ते हैदराबादचा, अरे हैदराबादचा गॅजेटेरन ही बोलूच नका तुम्ही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला माझे बाप, आपले बाप महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिलं त्या संविधानामध्ये ही झोपलेले होते का? आता कोणीतरी म्हणतं ह्याला दिलं ह्याला दिलं आम्हाला बी द्या आम्हाला बी द्या, काय द्या का? अरे पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष तवा कुठं होते बाबा? आत्ताच मला द्या मला द्या मला द्या, काना कालून यायचं इकडून जायचं. मला एक वाटतं, ज्यांना आरक्षण अपेक्षित आहे, ज्या रजाकाच्या ह्याच्यामधून हैदराबादचं जे आहे त्यांनी खरं पाहिलं तर लक्की भैया ह्यांनी तिथंच जाऊन राहावं, आरक्षण तिकडेच घ्यावं. अरे ही नकोच ब्याज हित त्यांना, ह्यांना दोन आणि ह्यांना तीन आणि आरक्षण आणि बारा आणि भानगडी. रानटी भाषेमध्ये ह्यांनी हैदराबादलाच जाऊन राहावं आणि दहिल्याची खावी आणि तिथंच राहावी. नको आम्हाला इथं महाराष्ट्रामध्ये त्रास. आणि खूप तळमळून असे माझा नातू आहे तीन वर्षाचा, त्यांनी लक्की भैया घोषणा जर देते तर माझ्या अंगावरून काटे येतात. आणि आवर्जून जाता जाता मला एक सांगायचंय की आपल्या अनुसूचित जमातीपैकी पंचवीस आमदार आणि चार खासदार आहेत. मला नांदेडला एक आदरणीय आपले विद्यमान आमदार भीमरावजी केराम साहेबाचं आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं की त्यांनी सत्तेत असताना देखील नांदेडच्या व्यासपीठावर आले.
अहो येऊ द्या ना. त्यांनी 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 आम्हाला सांगितलं लकी भैयाना आम्हाला, आयला मी खतरे में, अरे खतरे में तो खतरे में, आम्ही अपक्ष म्हणून निवडून देऊ. चल, तुझ्या तिकिटाची गरज नाही आम्हाला. इथं नाशिकला बी बऱ्यापैकी आपले जवळचे काही आमदार, जवळचे काही खासदार, काही विद्यमान मंत्री महोदय आहेत का हो हे आदिवासीसाठी येऊ नये का? आणि काय असं नालायक म्हणणं बरोबर नाही, पण काही लोक बरं का, आदिवासी सोडून काही लोक आपल्या विरोधात यांना पत्र देण्याचं काम एवढं सुंदर चालू आहे. पहिला आदिवासीचं मतदान नको का रे बा? नको का? ऐ नको का ह्यांना मतदान आपलं? अरे नको तर नको, जाय तिकडं, तू दे कुणाला पत्र द्यायचं ते. आमचा आमचा बाप महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ते संविधान कुणाच्या बाला बी मिटवता येत नाही. तू पत्र देऊन काय करतो? समझोता करतो फक्त. ह्या बंजाराचं मतदान घेण्यासाठी आणि धनगर समाजाचं मतदान घेण्यासाठी आम्हा आदिवासींना बाजूला असं माशी काढून बाजूला ठेवल्यासारखं ठेवणं ठेवलं जात आहे ना, तर ते आम्ही विसरणार नाही. आता खूप घातल्यात, ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. अरे बघू आता, हे बघायचंय नाही, बटनानं दाखवायचं, बटनानं. आणि विरोधक बी जर आपल्या विरोधात जर पत्र देत असतील राज्य शासनाला आणि सत्ताधारी बी देत असेल तर आपण अपक्ष बघू, तिसरी आघाडी बघू, आणि जर का जमलंच नाही तर नोटा बघू, नाही तर बहिष्कार टाकू, जाय तिकडं, आम्हाला नको ती तुझी बोटी बी नको आणि तुझी चपटी बी नको. आणि आपल्याला आदिवासींना त्यांनी संबोधतेत की ह्यांना ऐन वेळेवर बोटी आणि चपटी दिली की बरोबर ही लोक मतदान करतात. पण तसं अस्तिमेला जागा, तुम्ही चार दिवस उपाशी राहा, पण कुणाचाही एक दमडा घेऊ नका आणि कुणाच्या पायथ्याशी पडू नका. आणि ज्यांना आमदार व्हायचंय, ज्यांना खासदार व्हायचंय, ज्यांना चांगल्या पदावर जायचंय, आपण त्याचे पाय धरण्यापेक्षा त्यांनी आपले पाय धरले पाहिजे. आणि लक्की भैया, तुमच्यासारख्याचे हात बळकटीकरण करण्यासाठी ह्या लोकांनी तुमच्या समोर लोटांगण घेतलं पाहिजे आप्पा, तरच बघू, ऐलान करू पुन्हा आणि एका व्यासपीठावरून सगळ्यांना सांगू की आपल्याला हे ठरलंय, आपल्याला असं करायचंय. करणार का नाही? अरे हात हेठच साकाय ना, याला हात उपर करो नी, अरे बहे हात करो नी उपर. व्हेरी गुड. म्हणजे तमोना पारधी भाषा बी आवस अजून एकदा हात उपर करो. हे बी दोन्ही बी हात. Very good. मी थोडस ऊन आहे, लहाने लहाने लेकर आहेत, आम्हाला आमच्या गेल्यात वरी आहे आणि गौऱ्या बी जाऊ दे वरी, पण आमच्या मुलाबाळासाठी जी महामानवाने आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये. त्याच्यासाठी आदिवासी पारधी महासंघ लक्की भैया तुमच्या पाठीशी सदैव आहे, रात दिवस आहे, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही. परत एकदा जरा खळखळून जरा हसून जरा माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे अरे पाठीमागे हात वर येत नाहीत. क्रांती सूर्य बिरसा मुंडा की. Very good. मी थांबतो बरं का, अजून सारखं सारखं भेटायचंय आपल्याला. तुमच्या मनामध्ये सुनील काळे आपले लक्की भैया आप्पासाहेब आणि माझे सर्व जिल्हाध्यक्ष आणि इथलं नाशिक मधील जे सर्व मंडळींनी एवढं सुंदर असं नियोजन केलं. आणि परत एकदा चौथा स्तंभ जो आहे आपला मीडियाचा, त्या मीडियाने खरोखर दाखवावं आमच्या व्यथा काय. एक तर आम्हालाच कशात काय मिळत नाही आणि पुन्हा अजून हिने उगाचच मला दे मला दे मला. अरे बाबा तुम्हाला उष्ट सुद्धा देणार नाही तर तुम्ही घुसायचं कशाला बघताय. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा, जय महासंघ.
धन्यवाद सर. यापुढील मार्गदर्शन देवरामजी लांडे सर आपण.